नमस्कार, मी हर्षाली Lokmat Sakhiमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आपण सुंदर राहावं, चिरतरुण राहावं असं प्रत्येकाला वाटत असतं, पण तिशीनंतर तुम्ही कितीही महागडे फेशियल करा किंवा मेकअप करा, तुमच्या चेहऱ्यात काही बदल होत असतात, ग्लो कमी होत जातो, फाईन लाईन्स यायला सुरुवात होते आणि हे खूप नॉर्मल आहे, त्याला तुम्ही नाही थांबवू शकत, कारण तिशीनंतर आपली बॉडी नॅचरली कोलॅजन प्रोड्यूस कमी प्रमाणात करायला सुरुवात करते. त्यामुळे त्वचेवर लाईन्स असतील किंवा त्वचा लूज व्हायला सुरुवात होते आणि केसांमध्ये सुद्धा फरक जाणवायला लागतो, केस पातळ व्हायला लागतात. तर मग यावर आपण काय करू शकतो? आपण हे सगळं थांबवू शकतो का? तर आपण याला थांबवू शकत नाही, पण मॅक्सिमम आपण याला पुढे ढकलू शकतो. कसं? तर योग्य आहारातून आपण कोलेजन नैसर्गिकरित्या वाढवू शकतो. तर मग असे कोणते सुपरफूड आहेत जे तिशीनंतर आपल्या आहारात असायलाच हवे? तर नंबर 1, कोलेजनसाठी सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे व्हिटॅमिन सी, कारण व्हिटॅमिन सी शिवाय आपली बॉडी कोलेजन तयार करूच शकत नाही. त्यामुळे लिंबू, मोसंबी, संत्री, किवी, स्ट्रॉबेरी, पायनॅपल अशी फळं जी आहेत ती डेली बेसिसवर आपल्या आहारात ठेवण्याचा प्रयत्न करा. ही फळं जी आहेत ती फक्त कोलेजन नाही तर आपल्या स्किनला ब्राईटनेस, इव्हन टोन देण्यासाठी सुद्धा हेल्प करतात. सकाळी गरम पाण्यात लिंबू किंवा दिवसातून एक तरी यामधलं फळ खायला तुम्ही सुरुवात करा. ही तुमच्या स्किनसाठी लाँग लाईफ खूप चांगले बेनिफिट्स मिळणार आहेत. सेकंड, गाजर, रताळ, बीट यामध्ये बीटा कॅरेटीन भरपूर प्रमाणात असतं. बॉडीमध्ये गेल्यानंतर बीटा कॅरेटीन व्हिटॅमिन एमध्ये कन्वर्ट होतं आणि व्हिटॅमिन ए हे कोलेजन प्रोड्यूस करण्यासाठी डीपली काम करतं. सो या भाज्या त्वचा नैसर्गिक ग्लो ठेवण्यासाठी मदत करतात आणि पिगमेंटेशन कमी करण्यासाठी मदत करतात. सो दोन्ही वेळच्या जेवणात कलरफुल भाज्या ठेवण्याचा प्रयत्न करा. 3, ड्रायफ्रुट्स आणि सीड्स. बदाम, अक्रोड, भोपळ्याच्या बिया, फ्लॅक्स सीड्स आणि चिया सीड्स यामध्ये हेल्दी फॅट्स आणि झिंक मोठ्या प्रमाणात असतं. झिंक कोलेजन बनवण्याचं काम करतं आणि हेल्दी फॅट्स त्वचेला प्लम्प आणि मॉइश्चराईज ठेवतात. त्यामुळे जर तुम्ही रोज अर्धा मूठ ड्रायफ्रुट्स खाणं सुरू केलं तर त्वचेला टाईटनेस मिळतो आणि एक वेगळाच ग्लो यायला सुरुवात होते. नंबर 4, दही आणि पनीर. आता यामध्ये प्रोटीन्स मोठ्या प्रमाणात असतात आणि कोलेजन म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा एक प्रकारचा प्रोटीनच आहे. त्यामुळे प्रोटीन कमी असेल तर कोलेजन तयार होणं आपोआप कमी होतं. दही आपलं बॉडी निरोगी ठेवतं, ज्याचा इफेक्ट थेट स्किनवर दिसतो. पनीर बॉडीला आवश्यक अमिनो ॲसिड पुरवतो, त्यामुळे कोलेजन स्ट्रक्चर तयार करण्यासाठी मदत होते. जेवणात नेहमी कोणता तरी एक प्रोटीन तुम्हाला घ्यायचाच आहे. कडधान्य आणि मोड म्हणजेच स्प्राउट्स, मूग, मटकी, चणे, राजमा यांसारखे कडधान्य आणि मोड आलेले कडधान्य यामध्ये सिलिका हे घटक असतं, जे स्किनचं स्ट्रक्चर जे आहे ते मजबूत ठेवतं. त्यामध्ये प्लांट बेस्ड प्रोटीन्स देखील कोलेजनचं जे प्रोड्यूस आहे ते वाढवतं. रोज सलाडमध्ये हे तुम्ही खाणं एक उत्तम पर्याय आपण म्हणू शकतो. नेक्स्ट, फिश किंवा फिश ऑइल. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर हे तुमच्यासाठी बेस्ट आहे. यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतं जे त्वचेला आतून पोषण देतं. आणि जर तुम्ही व्हेज असाल तर तुम्ही फ्लॅक्स सीड्स, चिया सीड्स हे तुम्ही घेऊ शकता. यामध्ये ओमेगा 3 मोठ्या प्रमाणात असतं.
नंतर येते हळद. आता हळदीचे जसं की तुम्हाला माहिती असेलच खूप फायदे आहेत. यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी घटक असतो, त्यामुळे बॉडीमधलं इन्फ्लेमेशन कमी झालं की कोलेजन लवकर तयार होतं आणि ते त्वचेमध्ये जास्त काळ टिकतं. सो जर हे काही समजलं नसेल तर तुम्ही इतकं लक्षात ठेवा की गरम दुधात हळद घेणं, जेवणात नियमित हळद वापरणं किंवा सकाळी कोमट पाण्यात चिमूटभर हळद घेणं हे पोट, त्वचा आणि सांधे या तिन्हीसाठी फायदेशीर आहे. आणि आता आणखी एक महत्त्वाचं म्हणजे फक्त हे पदार्थ खाणं पुरेसं नाही आहे. कोलेजन नष्ट होण्यामागे काही कारणं देखील असतात, जसं की जास्त साखर असेल, जास्त तळलेला पदार्थ असेल, स्ट्रेस असेल, झोप कमी असणं असेल, स्मोकिंग असेल, यामुळे कोलेजन कमी होतं. यामुळे हे जितके चांगले पदार्थ तुम्ही आहारात ठेवाल तितकं चांगलं आहे. वाईट सवयी कमी करण्याचंही खूप मोठं महत्त्व आहे. कधी कधी चीट केलं तर चालतं, पण ते प्रमाणात. सो मंडळी, हे जे सुपरफूड्स आहेत हे तुमच्या आहारात असायलाच हवे for better skin and better hair. आणि फक्त इतकंच नाही आहे तर यामुळे तुमचे सांधे, संपूर्ण आरोग्य देखील मजबूत राहायला हेल्प होते. सो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.